नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आज दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यात मान्सूनपूर्व तयारीच्या अनुषंगाने यांत्रिक बोटी आणि आपत्ती व्यवस्थापनातील इतर साहित्याची चाचणी घेण्यात आली. सोलापूर आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले यांच्या सूचनेनुसार आणि अप्पर जिल्हाधिकारी सोलापूर मोनिका सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर येथे प्रात्यक्षिक पार पडले. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील नऊ बोटींची चाचणी घेण्यात आली. कोल्हापूर आपत्ती व्यवस्थापनामध्ये कार्यरत असलेल्या वजे रेस्क्यू फोर्सला बोलवून त्यांच्या उपस्थितीत सर्व आपत्ती व्यवस्थापन साहित्याची चाचणी करण्यात आली, ज्यामुळे त्यांची सुसज्जता तपासण्यात आली. लोकसंदेशसाठी आसिफ पटेल.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.